हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला असाच एक छानसा दुर्मिळ व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्याला आपण लोककलावंत, लोककलाकार, जे व्यक्ती प्रत्येक घरोघरी किंवा गावोगावी जाऊन बाबासाहेबांच्या जीवनावर त्यांच्या आधा त्यांच्या जीवनावर आधारित गाणं गातात आणि ती आपल्यासाठी खूप प्रेरणादायी असते. तर असंच मी एक गाणं घेऊन आले आहे. मी बघूयात ते गाणं कसं आहे ते. गाण्याचे बोल आहेत, भारताचं संविधान माझ्या भीमाने दिल्लीत गाजवलं. तर बघूयात आपण आता हे गाणं कसं आहे.
अरे भल्या भल्यांना माझ्या भीमान भल्या भल्यांना माझ्या भीमान पाकसला जवल पाकसला जवल. हे भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. दोन वर्ष अकरा महिने पाहते दिवस देशाची घटना लिहून दिलं भारताला संविधान. वडापाव खाऊन माझ्या भीमान, वडापाव खाऊन माझ्या भीमान पाकस भागवलं, पाकस भागवलं. हे भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. भीम होता ज्ञानाचा साठा, काढला मनुवाद्याचा काटा. भीम होता ज्ञानाचा साठा, काढला मनुवाद्याचा काटा. असा होता तो सिंहाचा वाटा, पहा ज्ञानधनाचा साठा. अरे धीरूभाई अंबानीला माझ्या भीमान पहा कसं झुकवलं. धीरूभाई अंबानीला माझ्या भीमान पहा कसं झुकवलं. भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. होय, भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. गटबाजी करू नका तुम्ही, गटबाजी करू नका तुम्ही, आता भीमामुळे तुम्हाला नाही कशाची कमी. समाज प्रबोधन करण्यात, अरे समाज प्रबोधन करण्यात राहुल तेलगोटेनं पहा कसं हे डोकं लढवलं, डोकं लढवलं. अरे भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गाजवलं. अरे भारताचं संविधान माझ्या भीमान दिल्लीत गा.
तसेच मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला तुमची प्रतिक्रिया कमेंट माध्यमातून कळवा. तर आपण असंच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा परत एकदा भेटूयात. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.